नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, ती अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता ती अपडेट आपण पाहूया. मित्रांनो, ती महत्त्वाची मी ते स्क्रीनवरती पाहू शकताय की महा डीबीटीवर farmer id बंधनकारक हे करण्यात आलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का शेतीविषयक ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला farmer id बंधनकारक हे करण्यात आलेलं आहे. तर ती अपडेट सविस्तर पाहत असताना तुम्ही इथे पाहू शकताय, महा डीबीटी शेतकरी योजना पोर्टलवर ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच farmer id अनिवार्य करण्यात आला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. त्यासोबतच शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच farmer id असेल तरच आता महा डीबीटी पोर्टलवर अर्ज करता येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर राहिलेल्या शेतकऱ्यांनी शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच farmer id काढून घेणं गरजेचं आहे, कारण पुढील काही दिवसांत बियाणे घटकासाठी अर्ज सुरू केले जाणार आहे आणि बियाणे घटकासाठी अर्ज करण्यास आपल्याला farmer id आवश्यक असणार आहे. त्यामुळे सर्वात पहिलं तुम्ही जर का farmer id काढला नसाल तर सर्वात पहिलं ती farmer id काढून घ्यायचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप farmer id तयार केला नाही त्यांनी कृपया आपल्या जवळच्या नागरी सुविधा केंद्र किंवा सी एस सीला भेट देऊन शेतकरी ओळख क्रमांक farmer id बनवून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ही एक महत्त्वाची अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.